निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. डी.एड. बेरोजगार संघर्ष समिती sindhudurg यांच्या वतीने आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात आले. स्थानिक शिक्षक भरतीत 80% प्राधान्य द्या, गुणवत्ता मेरिटवर शिक्षणसेवक म्हणून सरसकट नियुक्ती, sindhudurg जिल्हा दुर्गम डोंगरी निकष ओळखून धोरण अंमलात आणणे, 15 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द करा आदी मागण्या करण्यात आल्या. यावेळी आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली.
बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे. सिंधुदुर्गातील डीएड बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे. सिंधुदुर्गातील डीएड बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे. स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे. स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे.
उपोषणाला बसलोय कारण आमची वयोमर्यादा संपत आली आहे आणि आता होणारी ही शिक्षक भरती आहे ती शेवटचीच भरती आहे, कारण ह्याच्यानंतर शिक्षक भरती होणार नाही आणि होणाऱ्या भरतीमध्ये आमची वयोमर्यादा संपत असल्यामुळे आम्हाला काय तिथे न्याय मिळणार नाही. त्यामुळे आमचा सरकारने विचार करून आम्हाला शिक्षक भरतीमध्ये प्राधान्य द्यावे आणि सरसकट आमच्या ज्या डीएडच्या पदविका आहेत त्या पदविकेच्या मेरिटवरच आम्हाला नियुक्त्या मिळाव्यात अशी आमची सर्वांची मागणी आहे.
मी विजय फाले, डीएड बेरोजगार संघर्ष समिती sindhudurg या ठिकाणी आज आम्ही 11 जुलै 2024 रोजी आंदोलन पुकारलेलं आहे. गेले 2 वर्ष आम्ही या ठिकाणी सतत स्थानिकांना न्याय मिळवण्यासाठी भांडण करत आहोत, परंतु या ठिकाणी न्याय मिळालाच नाही. आज परजिल्ह्यातील शिक्षक या ठिकाणी 513 शिक्षक रुजू झालेले आहेत. 205 शिक्षकांना नियुक्त्या त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट आहेत. त्यामुळे आज जर समजा स्थानिकांना जर न्याय मिळाला नाही, आज परजिल्ह्यातीलच जर शिक्षक जर इथे रुजू झाले तर आमचा त्या ठिकाणी हक्क नाहीसा होणार आहे. त्यामुळे आज आम्ही त्यासाठी आंदोलन ठेवलेलं आहे.
जिल्हाधिकाऱ्यांची काही भेट वगैरे झाली आहे का आपली आतापर्यंत?
जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि तशा प्रकारे आमची जी मागणी आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे.
मंडळामार्फत स्थानिकांमधून शिक्षक भरती केली जात होती, त्यामुळे इथल्या स्थानिक लोकांना त्या शिक्षक भरतीमध्ये प्राधान्य मिळत होतं. पण आता ते कोकण निवड मंडळ रद्द केल्यामुळे राज्यस्तरावरून शिक्षक भरती केली जाते, त्यामुळे कुठेतरी स्थानिकांवरती अन्याय होत आहे आणि त्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आज आम्ही इथे उपोषण छेडलेलं आहे. आणि जोपर्यंत आमच्या स्थानिकांमधून शिक्षक भरती केली जात नाही आणि आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण थांबवणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. स्थानिकांना न्याय, स्थानिकांना न्याय, स्थानिकांना न्याय.
आपण आहोत असं समजू नका.
शाळा आमची, पोरं आमची. शाळा आमची, पोरं आमची. शाळा आमची, पोरं आमची.